संक्रांत म्हटलं की प्रत्येकाच्या घरी तिळगुळ हा बनवला जातो आणि प्रत्येकाची तिळगुळ बनवण्याची पद्धत वेगळी असते. तिळगुळ बनवताना सर्वात पहिलं टेन्शन येतं ते पाक बनवायचं आणि दुसरं म्हणजे हाताला चटके लागायचं. पण आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनं पाक कसा बनवायचा आणि हाताला चटके लागू नये म्हणून काय करायचं आणि पाक तयार करताना पाक कसा ओळखायचा हे पाहणार आहोत. आणि मिश्रण शेवटपर्यंत जसंच्या तसं राहतं, अजिबात कडक होत नाही आणि लाडू सहजपणे वळले जातात. नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांतीनिमित्त सर्वात सोप्या पद्धतीनं तिळगुळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. चला तर मग तिळगुळ बनवायला सुरुवात करूया. तिळगुळ बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं आहे ते पहा. त्यासाठी मी हे घेतले पाव किलो शेंगदाणे, पाव किलो तीळ आणि पाव किलो चिक्कीचा गूळ. आणि हे जे तीळ मी घेतले आहेत ते पॉलिशचे तीळ आहेत, कारण दुसरे तीळ मला मिळाले नाहीत. तुम्हाला जर बिना पॉलिशचे तीळ भेटले तर तुम्ही ते घ्या, कारण पॉलिशच्या तिळापेक्षा बिना पॉलिशच्या तिळाची चव जरा जास्त चांगली लागते. मी तीळ, गूळ आणि शेंगदाणे सर्व समप्रमाणात घेतले आहेत. तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. तिळगुळ बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण हे शेंगदाणे खरपूस भाजून घेऊ आणि शेंगदाणे भाजताना अजिबात घाई करायची नाही, नाहीतर शेंगदाणे वरच्या बाजूने करपून आतून कच्चे राहू शकतात. हे पहा, आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. यांना मी साल तडकेपर्यंत भाजून घेतले आहेत. आता यांना मी एका ताटात काढून घेऊन मस्त थंडगार करून घेणार आहे. आता दुसरी स्टेप म्हणजे मी त्याच पॅनमध्ये तीळसुद्धा भाजून घेणार आहे. हे पहा, तीळ भाजताना असा तडतड आवाज यायला लागला की समजायचे आपले तीळ मस्त भाजले गेले आहेत. हे सुद्धा मी एका ताटलीत काढून गार करून घेणार आहे. हा पहा, इथे मी हा गूळ घेतला आहे. त्याला मी असा सुरीच्या साहाय्याने बारीक चिरून घेत आहे. त्यामुळे गूळ लवकर वितळला जातो आणि चिकट होत नाही आणि पाकाचा रंगसुद्धा काळपट होत नाही. इथे पहा, शेंगदाणे पूर्णपणे गार झाले आहेत. त्यांची सर्व सालं मी काढून घेऊन मिक्सरला बारीक पावडर करून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता, ही पावडर मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता, हे तीळसुद्धा पूर्णपणे गार झालेले आहेत. त्यांना मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. त्यानंतर मी हा शेंगदाण्याचा कूट या तिळामध्ये घालून घेत आहे. आता तीळ आणि शेंगदाण्याचं कूट या दोन्ही वस्तू मी मस्त एकजीव करून घेणार आहे. मी या दोन्ही वस्तू आत्ताच का एकत्र केल्या, कारण या वस्तू पाकात सेपरेट टाकेपर्यंत थोडा वेळ पुढे जाऊ शकतो. त्यामुळे पाक जास्त शिजून चिकट होऊ शकतो आणि लाडू कडक होऊ शकतात. म्हणून मी तीळ आणि शेंगदाण्याचा कूट आधीच मिक्स केलं. आता सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपण पाक बनवायला घेऊया. पाक बनवण्यासाठी मी एका कढईत हा गूळ टाकला आणि त्यात 2 चमचे पाणी टाकले. पाक बनवताना मी नॉनस्टिक कढई घेतली, त्याच्यामुळे गूळ चिकटण्याची अजिबात भीती राहत नाही आणि लाडू कडक बनत नाही. हा पहा, गूळ मी कालत्याच्या साहाय्याने हलवत आहे आणि पाक बनवताना अजिबात लक्ष इकडे तिकडे करायचं नाही. आणि तिळगुळाचे लाडू बनवताना शक्यतो चिकीच्या गुळाचाच वापर करावा. हे पहा, पाक आपला जवळपास तयार होत आला आहे आणि सर्व गूळ वितळला आहे. आता पाक चेक करायची सर्वात सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथे मी अंगठा आणि पहिल्या बोटाच्या साहाय्याने पाक चेक करत आहे. जर अशी एक तार बनली तर समजायचं पाक तयार झाला आहे. याला एकतारी पाक म्हणतात. हे पहा, पाकाला असे बुडबुडे आले आहेत. यात मी तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण घालत आहे आणि गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवलेली आहे.
आता हे सर्व वस्तू मी पाकामध्ये एकजीव करून घेणार आहे. हे पहा, खालत्याच्या साहाय्याने मी या सर्व वस्तू एकजीव करून घेत आहे आणि नॉनस्टिक कढई वापरल्यामुळे तुम्ही पाहू शकता कढईला अजिबात चिकटलं नाही, अगदी सहजपणे सर्व मिक्स झालं आहे. चला आता हे मिश्रण गरम असतानाच लाडू बांधायला घेऊया. इथे मी हाताला थंड पाणी लावले आहे, त्यामुळे हाताला चटका बसत नाही. हे लाडू गरम असतानाच बांधायचे आणि शक्यतो मदतीला कोणीतरी घ्यायचे, म्हणजे लाडू झटपट बांधले जातात. हे असं थोडंसं मिश्रण उचलायचं आणि एका हाताने त्याचा असा गोळा करायचा आणि नंतर दोन्ही हाताच्या साहाय्याने अलगद त्याला गोल आकार द्यायचा. आणि जास्त जोर न देता जर हे लाडू वळले तर हाताला अजिबात चटका लागत नाही आणि मध्ये मध्ये हाताला असं थोडं थोडं थंड पाणी लावत राहायचं. असं केल्याने आपले लाडू झटपट बांधून तयार होतील. तुम्ही पाहू शकता अगदी शेवटपर्यंत हे मिश्रण कडक झालेलं नाहीये आणि लाडू सहजपणे बांधले जात आहेत. त्याचमुळे जर तुम्ही ही सेम पद्धत वापरली आणि वस्तूंचं सेम प्रमाण घेतलं तर तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत आणि कडक होणार नाहीत आणि लवकर खराबसुद्धा होणार नाहीत. तुम्ही पाहू शकता आपले सर्व तिळगुळाचे लाडू किती छान बांधून तयार झाले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की असे लाडू बनवून बघा. चला तिळगुळ घ्या आणि गोड बोला. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.